सोलापूर जिल्ह्यात लोकनाट्य कला केंद्रातील वादातून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वेणगाव येथील जय मल्हार लोकनाट्य कला केंद्रात नृत्यांगनांची बैठक लावण्यावरून झालेल्या वादातून एका तरुणाच्या पायावर गावठी बंदुकीनं गोळी झाडण्यात आली आहे. ही घटना मंगळवारी मध्यरात्री घडली आहे. या गोळीबारात पंढरपूर येथील देवा बाळू कोठावळे वय 27 गंभीर जखमी झाला असून त्याच्या डाव्या मांडीत गोळी घुसली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सूरज पवार आणि त्यांच्या 3 अनोळखी साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यापैकी तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जखमी देवा कोठावळे यानं दिलेल्या फिर्यादीनुसार तो त्याचे मित्र ज्ञानेश्वर बनपट्टे, वैभव ननवरे आणि सचिन साळुंखे यांच्यासह वेणगाव येथील कला केंद्रात गेले होते. त्याचवेळी आरोपी सूरज पवार त्याच्या मित्रांसोबत तिथे उपस्थित होता. केंद्रातील नृत्यांगनांच्या बैठकीसाठी दोन्ही ग्रुपमध्ये वाद सुरू झाला. हा वाद वाढल्यानंतर सगळे केंद्राच्या पार्किंगमध्ये गेले. देवा कोठावळेने वाद मिटवण्याचा प्रयत्न केला असता सूरज पवारच्या एका मित्रानं कमरेतील गावठी कट्टा काढून देवाच्या पायावर गोळी झाडली. गोळी लागून तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून गोळी काढली आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.